कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील सर्वात अवघड वळण असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाटात आज पुन्हा एकदा अपघात झालाय. भोस्ते घाटातील अवघड वळणाच्या संरक्षण भिंतीला मालवाहू ट्रकची जोरदार धडक बसल्याने ट्रक दरीत कोसळता कोसळता वाचलाय. मात्र जोरदार धडकेमुळे अवघड वळणाची संरक्षक भिंत कोसळली आहे. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असल्याचं समजतंय. संरक्षक भिंत कोसळल्यामुळे आधीच अपघातांचा ब्लॅक स्पॉट असलेल्या या घाटामध्ये आणखीन भीषण अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वात गांभीर्याची बाब म्हणजे मुंबई गोवा महामार्गावर सर्वाधिक अपघात होण्याचं ठिकाण म्हणजे हा घाट असून गेल्या वर्षभरात याच ठिकाणी 40हून अधिक अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे.
आज इथे अपघात झालेला आहे. आजपर्यंत हा रस्ता पूर्ण झाल्यापासून, भोस्तेघाट झाल्यापासून इथं 100हून अधिक अपघात झालेले आहेत. आज या भिंतीची परिस्थिती बघा. शेवटी आज ही भिंत पूर्णपणे संरक्षण भिंत तुटून गेलेली आहे. स्पीड ब्रेकर टाकले, सगळ्या सुविधा केल्या, तरी पण इथे अपघात होण्याचं काय थांबत नाही. वरती कोणत्याही प्रकारचा बॅनर नाही आहे की स्पीड ब्रेकर आहेत, अपघाती वळण आहे. कोणताही सेफ्टी ऑडिट 2020 पासनं या हायवेचं सेफ्टी ऑडिटच झालेलं नाही आहे आणि कॉन्ट्रॅक्टरला बिलं काढली जात आहेत. तात्काळ या रस्त्याचं सेफ्टी ऑडिट व्हावं आणि भोस्ते घाटाला पर्यायी मार्ग द्यावा, अशी मागणी मी माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे करणार आहे.